आयुष्यात प्रत्येक व्यक्तीला कधी ना कधी कठीण प्रसंगांना सामोरे जावे लागते. जेव्हा जग आपल्या विरोधात उभे आहे असे वाटते, तेव्हा मन पूर्णपणे खचून जाते. अशा अंधाऱ्या रात्रीत आपल्याला गरज असते एका अभेद्य आधाराची. श्री स्वामी समर्थांचे अभय वचन हाच आपल्यासाठी सर्वात मोठा आधार आहे. स्वामींच्या कृपेने जीवनात सुरू झालेले नवे पर्व हे तुमच्या कठीण काळातून बाहेर पडण्याचे आणि नव्याने उभे राहण्याचे पर्व आहे. स्वामींचे वचन आहे, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे वचन म्हणजे तुमच्यासाठी संकटमोचनाचा मंत्र आहे. नवे पर्व, धीर धरा आणि पुढे चला. या नव्या पर्वात आपल्याला हे समजून घ्यायचे आहे की कठीण काळ हा कायम टिकत नाही. स्वामींच्या कृपेने हे दिवस लवकरच जातील आणि तुमच्या आयुष्यात नवा प्रकाश येईल. आधाराची जाणीव. जेव्हा तुम्ही खूप निराश असाल तेव्हा डोळे मिटून स्वामींचे स्मरण करा. त्यांच्या अस्तित्वाची आणि आधाराची जाणीव ठेवा. ही जाणीवच तुम्हाला अत्यंत कठीण परिस्थितीतही मानसिक शक्ती देईल. संकट म्हणजे परीक्षा. आलेल्या संकटांना स्वामींनी घेतलेली परीक्षा माना. ही परीक्षा तुम्हाला अधिक बलवान, सहनशील आणि अनुभवी बनवण्यासाठी आहे. या परीक्षेतून यशस्वी झाल्यावर तुमचे आयुष्य अधिक सुंदर होईल. अखंड नामस्मरण. कठीण काळात नामस्मरण करणे सोपे नसते, पण याच वेळी नामस्मरणाची सर्वात जास्त गरज असते. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप अखंडपणे सुरू ठेवा. हे नामच तुमचे तारण करेल आणि तुम्हाला नव्या पर्वाकडे घेऊन जाईल. चला, आजपासून आपण कोणत्याही संकटाला न घाबरता.